स्वातीताई व जनता दलाचे हजारो कार्यकर्त्यांचा होणार भाजपमध्ये पक्षप्रवेश. एक भव्य सोहळा रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ठीक अकरा वाजता सूर्या सांस्कृतिक भवन, आजरा रोड, गडहिंग्लज येथे. प्रमुख उपस्थिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक साहेब व आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत.
नमस्कार. गडहिंग्लजमध्ये पंचवीस तारखेला अकरा वाजता सूर्या सांस्कृतिक हॉल, आजरा रोड, गडहिंग्लज येथे भव्य पक्षप्रवेश, ज्या आमच्या गडहिंग्लजच्या नेत्या आहेत स्वाती कोरी, ह्या त्यांच्या सर्व समर्थकांसहित, जनता दलाच्या सर्व कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश करत आहेत. यावेळी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आपले लोकप्रिय आमदार शिवाजी पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा होणार आहे. तरी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टी, जनता दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण हजारोंच्या संख्येने येऊन गडहिंग्लजमध्ये जो गैरकारभार चालला आहे, चुकीच्या पद्धतीचं राजकारण चाललंय, त्याला उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पार्टी व स्वाती कोरी यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या पक्षप्रवेशाला उपस्थित राहून उद्याच गडहिंग्लजचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावा. धन्यवाद.